महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
H N D Jain boarding जाता जाता घशात घातला,
क्योंकि एक रात में यदि डील हो सकती है और अगले दो मिनट में यदि उसको गिरवी रखा जा सकता है, समझो कि कितना भ्रष्ट यहाँ पर है कि कुछ भी यहाँ पर हो सकता है।
दुसरा मोर्चा मुंबईत तुमच्या घरावर आल्याशिवाय सोडणार नाही. त्यांना काय वाटतं, एक दिवस पुण्यात मोर्चा काढला हे गप्प बसतील. मुरली अण्णाच आहेत. मुरली अण्णा तुम्ही पैलवान आहात, मी कोल्हापूरचाच आहे. आम तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या भानगडीतनं बाजूला व्हा
महाराष्ट्र के सी एम फडणवीस जी को बोलना चाहूंगा कि यदि अभी भी आपके अंदर थोड़ी धार्मिकता है,
आणि या पोरांच्या अंगाला जर हात लावला तर याद राखा, परिणाम चांगले होणार नाहीत. समाजाला दान दिलेली जागा तुम्ही जर का विकायला लागला तर तुम्हाला काढल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही नपुसंक नाही हेही लक्षात ठेवा. त्यांच्याकडे सत्ता असेल, आमच्याकडं सत्य आहे.
अन्न का त्याग करता हूं।
आजच्या काळात प्रसिद्ध झालेल्या बातमीपेक्षा एखादी दडपलेली बातमी अधिक चर्चेची ठरते. पुण्यातल्या एका बातमीचं तसंच झालंय. जैन समाजाच्या एका संस्थेची जागा पुण्यातल्या एका बांधकाम संस्थेनं खरेदी केली. त्या व्यवहारात अनेक गोंधळ असल्याचे आरोप झाले, परंतु त्या संदर्भात ना वृत्तपत्रातून काही बातम्या आल्या ना टीव्हीवर. एका यूट्यूब वाहिनीनं त्या संदर्भात व्हिडिओ बनवला, परंतु काही तासातच तो डिलीट केला गेला. त्यामुळं चर्चेला अधिक उधाण आलं. पुण्यातल्या मॉडेल कॉलनीतल्या Seth Hirachand Nemchand Doshi memorial trust S H N D trust आणि Gokhale landmarks L L P यांच्यातला हा व्यवहार नेमका काय आहे आणि त्या संदर्भातले आरोप काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. मुद्दा एस एच एन डी ट्रस्टचा किंवा गोखले लँडमार्कचा नाही, त्या पलीकडच्या राजकीय हितसंबंधांचा आहे. त्याचमुळं यामध्ये दडपादडपी सुरू आहे आणि जेवढं दडपलं जाईल तेवढं ते अधिक वेगानं वर उसळून येतं. बातम्या दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटकांना आजच्या काळाचा अंदाज येत नसावा हेच खरं. जेव्हा चार पाच वृत्तपत्रांनी एखादं चॅनल होतं तेव्हा बातमी दडपणं शक्य होतं. आता समाज माध्यमांच्यामुळं आणि मोठ्या प्रमाणावर पसरले यूट्यूब चॅनल्स, पोर्टल्समुळं कुठलीही बातमी दडपणं शक्य होत नाही. या प्रकरणात ते पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.
तर पुण्याच्या या प्रकरणामध्ये केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांचं नाव आलंय. शिवाय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याही नावाचा उल्लेख आलाय. या व्यवहाराला कायदेशीर मान्यता देणारे धर्मादाय आयुक्त हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जवळचे नातेवाईक आहेत. तर गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol भागीदार आहेत असा आरोप खासदार Raju Shetti यांनी जाहीरपणे केला आहे. त्याचमुळं या प्रकरणाची अधिक चर्चा सुरू आहे. जैन समाजानं शुक्रवारी या प्रकरणात पुण्यात मोर्चा काढला. मोर्चाच्या आदल्या रात्री संबंधित व्हिडिओ डिलीट करण्याचा प्रकार घडला. त्याबाबत महाराष्ट्र काँग्रेसच्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट करण्यात आले. त्या पोस्टमध्ये म्हटलंय की मुंबई तकनं डिलीट केलेला व्हिडिओ अशा शीर्षकाच्या पोस्टमध्ये म्हटलंय की निर्भीड पत्रकार ओंकार वाबळे यांनी मंत्री मुरलू Murlidhar Mohol यांच्या तीनशे कोटींच्या जमीन व्यवहार घोटाळ्याविषयी केलेला व्हिडिओ मुंबई तकने अचानक काढून टाकला. ह्यात काय आहे ते पहा. व्हिडिओ का डिलीट केला गेला हे सांगायची गरज नाही. शेवटी प्रत्येकाला आपले कुटुंब आणि जीव प्रिय आहे, परंतु फडणवीस सरकार दोषींना आधार देत आहे आणि माध्यमांना दडपून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. अशा रीतीनं पत्रकारितेची गळचेपी होत असल्यामुळं भारताचं पत्रकारिता निर्देशांकामधील स्थान घसरत तळाशी पोहोचलं आहे. ही महाराष्ट्र काँग्रेसची सोशल मीडिया पोस्ट आहे. तर मूळ विषय काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पुण्यातल्या मॉडेल कॉलनी इथल्या सेठ हिराचंद नेमचंद दोशी मेमोरियल ट्रस्ट म्हणजे S H N D trust आणि Gokhale landmarks L L P यांच्यातील व्यवहार हा मुख्यतः ट्रस्टच्या तीन एकर जागेच्या विक्रीचा आहे. या जागेवर सेठ हिराचंद नेमचंद दोशी जैन वसतिगृह, एक जुनं भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर आणि मैदान, सांस्कृतिक हॉल वगैरे आदी गोष्टींचा समावेश आहे. हा ट्रस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये गरीब जैन विद्यार्थ्यांच्यासाठी वसतिगृह चालवण्याच्या उद्देशानं स्थापन झाले होता. चॅरिटी कमिशनरनी चार एप्रिल एप्रिल दोन हजार पंचवीसला ट्रस्टला ही जागा Gokhale landmark L L P या बांधकाम कंपनीला विकण्याची परवानगी दिली. विक्री करार ही झाला आणि विक्री डीड आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदवलं गेलं. गो Gokhale Landmarks एल एल पीच्या म्हणण्यानुसार सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा व्यवहार करण्यात आलेला आहे. ट्रस्टच्या उद्देशाला अनुरूप असा हा पुनर्विकास आहे. ट्रस्टच्या ट्रस्टींनी यामध्ये निधीचा दुरुपयोग झाला नसल्याचं आणि नवीन वसतिगृह ट्रस्टच्या तत्वानुसारच चालवले जाणार असल्याचं स्पष्ट केलं आहे.
यामध्ये वाद नेमका काय आहे? तर हा वाद ट्रस्ट आणि Gokhale Landmarks L L P यांच्यातला नाही, तर त्यांच्या व्यवहाराच्या वैधतेवरचा आहे. ट्रस्टचे माजी विद्यार्थी आणि जैन समुदायातले सदस्य असलेल्यांनी association of S H N D hostel alumni म्हणजे आशा, त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक रीट पिटिशन दाखल केली. त्यामध्ये त्यांनी चॅरिटी कमिशनरनी या व्यवहारात दिलेली मंजुरी आणि आता ते विक्री डीड केले त्यालाच आव्हान दिले. त्यातले मुद्दे महत्वाचे असे आहेत की ही जी जागा आहे ती जागा गरीब जैन विद्यार्थ्यांच्यासाठी आहे, ती विकून व्यावसायिक फायद्यासाठी वापरता येणार नाही. हा यातला पहिला अत्यंत महत्वाचा मुद्दा जी याचिका केली त्यातला. ट्रस्टकडं पैसे कमी नाहीत असं या याचिकेतलं एक म्हणणं आहे. म्हणजे मार्च दोन हजार तेवीस पर्यंत नऊ पॉईंट सत्तर कोटी सरप्लस होते, नऊ पॉईंट सोळा कोटी फिक्स डिपॉझिट होते, व्याज आणि देणग्याही आहेत. इमारत ही सुरक्षित असल्याचा दावा केलेला आहे. म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट आणि प्रमाणपत्र नसताना सुद्धा इमारत असुरक्षित असल्याचा दावा केला आहे आणि त्यानंतर पुढचा व्यवहार झालेला आहे. आणि शिवाय या मंदिराचा उल्लेख मंजुरीत नाही असा सुद्धा यात युक्तिवाद करण्यात आलेला आहे. आणि हा जो व्यवहार झालेला आहे म्हणजे जर ट्रस्टला आर्थिक अडचणी होते तर त्याच्यासाठी पर्याय शोधायला पाहिजे होते. कर्ज, माजी विद्यार्थ्यांच्याकडून निधी किंवा भाग भाड्याने देणं हे पर्याय ट्रस्टने वापरलेले नाहीत. ही कलरफुल लँड ग्रॅब आहे ज्यात हॉस्टेलची क्षमता कमी होईल, मैदान हॉल नष्ट होतील आणि ट्रस्टची जागा कमी होईल असा दावा करण्यात आला आहे. चॅरिटी कमिशनरनी पारदर्शकता न ठेवता रबर स्टॅम्प सारखं काम केलंय, सार्वजनिक लिलाव न करता ही मंजुरी दिली असा सुद्धा दावा त्यामध्ये याचिकेत करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याचिकेत सुधारणा म्हणजे विक्री डीडला आव्हान जे दिलेलं आहे त्याला मंजुरी केले, ते मंजूर केलेलं आहे आणि पुढची सुनावणी त्याची तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. म्हणजे आणखी काही तीन एक आठवड्यांनी याची पुढची सुनावणी होणार आहे. दरम्यानच्या काळात या जागेवर कोणताही विकास होईल तो अंतिम निर्णयाच्या अधीन असेल. तसेच कोणत्याही पक्षाला अंतरिम कृतीवर आधारित हक्क दावा करता येणार नाही. जैन समुदाय आणि माजी विद्यार्थ्यांनी सेव्ह एच एन डी मोहीम चालवली आहे, ज्यात वारसा संरक्षण, विद्यार्थ्यांचे हक्क आणि ट्रस्टच्या निधीच्या दुरुपयोगाचे मुद्दे आहेत. चॅरिटी कमिशनरची भूमिका या वादात महत्वाची आहे, कारण सार्वजनिक ट्रस्टच्या व्यवहारांना मंजुरी देण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे. महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास कलम छत्तीस अंतर्गत ट्रस्टची स्थावर मालमत्ता विक्री, भाडे किंवा हस्तांतर करण्यासाठी चॅरिटी कमिशनरची पूर्व परवानगी परवानगी आवश्यक असते. यामुळे ट्रस्टच्या उद्देशाचं रक्षण होण्यासाठी आणि निधीचा दुरुपयोग टाळण्यासाठी तपासणी केली जाते. आणि इथे तर थेट चॅरिटी कमिशनवरच हितसंबंधांचा आरोप होत आहे. Charity Commissioner हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे फडणवीसांच्या सांगण्यावरून त्यांनी त्यांच्याच राजकीय पक्षाचे Murlidhar Mohol, जे आता सध्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या हितसंबंधांसाठी या व्यवहाराला मंजुरी दिली असा आरोप जाहीरपणे झालेला आहे. माजी खासदार Raju Shetti यांनी जाहीरपणे तसा आरोप केला आहे.
मुख्यमंत्री म्हणतात माझा काय संबंध आहे, पण या विक्रीला परवानगी देणारे धर्मादाय आयुक्त, काय नाव त्यांचं, अमुक कलोटी, हे त्यांचे एकदम जवळचे नातेवाईक आहेत. त्याला योगायोग म्हणायचं का? या कलोट मी या कलोटीना फोन केलेला होता आणि म्हटलं मला भेटायला यायचं आहे, मला जरा ही काय भानगड आहे ते समजावून सांगायचं आहे, तुम्ही गैरसमजातून परवानगी दिली असं मला वाटतं आणि मला भेटायचं आहे. मला त्यांनी अकरा तारखेला वेळ द्यायचं कबूल केलं आणि त्याच्या आधीच परवानगी देऊन टाकली. म्हणजे त्यांना माहिती होतं मी काय येतोय ते. एवढी गडबड का? या कलोटीना मी एक प्रश्न विचारतो, तुम्ही धर्मादाय आयुक्त म्हणून काम करताय, तुमच्याकडे अनेक ट्रस्टच्या अनेक विश्वस्तांच्या तक्रारी आल्या असतील, पेंडिंग प्रकरणं किती आहेत तेवढी सांगा. आणि मग हेच प्रकरण का निकालात का आवडलं? कारण याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी पैसा खायला मिळालाय, त्याशिवाय तुम्ही असं करू शकत नाही.
S H N D ट्रस्टनं जागा विक्रीसाठी अर्ज केला, त्यात इमारत असुरक्षित असल्याचा आणि निधीसाठी विक्री आवश्यक असल्याचं कारण सांगितलं. चॅरिटी कमिशनरने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही विक्री Gokhale Landmark एल एल पीला मंजूर केली. आता शुक्रवारी पुण्यात या प्रश्नी जैन समाजानं मोर्चा काढला. त्यामध्ये या व्यवहारासंदर्भात जाहीर टीका करण्यात आली. माजी खासदार Raju Shetti यांनी मोर्चामध्ये तडाखेबंद भाषण केलं. शिवाय त्यांनी फोस Facebook पोस्ट लिहूनही या या व्यवहाराच्या अनुषंगाने गंभीर आरोप केले आहेत. सरसंघचालक मोहन भागवत यांनी वेळीच सावध व्हावं, अन्यथा पैशाच्या हव्यासापोटी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीम बागेचा सुद्धा लिलाव काढायला भाजपचे मंत्री मागे पुढे बघणार नाहीत, असा खोचक इशारा Raju Shetti यांनी दिलाय. शेट्टी यांनी आपल्या पोस्ट Facebook पोस्टमध्ये म्हटलंय की मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्या सहभागानं पब्लिक ट्रस्टची तीन हजार कोटींची मालमत्ता दोनशे तीस कोटींना हडपण्याचा डाव उधळण्यासाठी जैन समाजासकट इतर समाजाच्या सहकार्यातून हा मोर्चा काढण्यात आला. मॉडेल कॉलनीतून जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवाजीनगर पुणे इथल्या मॉडेल कॉलनीतल्या जागेचा हा मुद्दा आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नला सकल जैन समाजानं हिराचंद नेमचंद दोशी यांनी तीन एकर जागेत एक धर्मादाय ट्रस्ट स्थापन केला. समाजाकडून निधी जमा करून दिगंबर जैन बोर्डिंग आणि दिगंबर जैन मॉडेल कॉलनी शिवाजीनगर पुणे येथे गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी हॉस्टेलची उदाहरणी के-, उभारणी केली होती. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातल्या गोरगरीब वंचित घटकातील विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांनी याच बोर्डिंगच्या माध्यमातून शिक्षण घेतलं, ते स्थिरस्थावर झाले. हिराचंद नेमचंद दोशी यांनी कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, दिवाण बहादूर अण्णासाहेब लट्टे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे काम केलं. मात्र त्यांच्या वारसदारांनी पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असणारी ही पब्लिक ट्रस्टची तीन एकर जागा गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला दोनशे तीस कोटी रुपयात विकली आहे.
हे बोर्डिंग स्थापन केलं एकोणीसशे अठ्ठावन्न साली एका उदात्त हेतून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गोरगरिबांची जी पोरं पुण्यामध्ये शिकायला येतात, कारण पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना राहण्याची चांगल्या पद्धतीनं, अ, जेवणाची सोय व्हावी म्हणून वालचंद शेटनी या बोर्डिंगची स्थापना केली, या ज-, ही जागा विकत घेतली आणि त्याचा एक धर्मादाय ट्रस्ट स्थापन केला.
हे सर्व व्यवहार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला साठेखत करून गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीनं एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटकातल्या बिरेश्वर पतसंस्थेकडून पन्नास कोटी आणि बुलढाणा अर्बन पतसंस्थेकडून वीस कोटी रुपये कर्ज मंजूर करून घेतलं आहे. ही तीन एकर जागा एच एन डीच्या मालकीची आहे. अशी असताना ही जागा गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळणार आहे असं गृहीत धरून हे सत्तर कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यात आलं आहे. धर्मादाय आयुक्तांनी या पब्लिक ट्रस्टच्या जागा विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम कायदे यांना हरताळ फासला आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्यांनी या विक्री व्यवहाराला मंजुरी दिली आहे. हे धर्मादाय आयुक्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जवळचे नातेवाईक आहेत, तर गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये Murlidhar Mohol हे भागीदार आहेत.
केवळ कलोटी नाही, मी सं-, स-, या बे-, गोखले डेव्हलपरमध्ये या पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांची भागीदारी आहे, हे त्यांनीच निवडणुकीच्या विवरणपत्रामध्ये दिलेलं आहे. आता जरी ते म्हणत असतील मी त्यात नाही.
तीन हजार कोटींची मालमत्ता दोनशे तीस कोटीमध्ये राजाश्रयाने हडप करण्याचा डाव मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांनी मांडलेला आहे, असा आरोप राजेश शेट्टी यांनी थेट केलेला आहे. म्हणजे एकूण जमीन व्यवहाराबाबतल्या स-, एकूण संशयास्पद ज्या गोष्टी आहेत त्या संशयास्पद गोष्टी आणि त्यात पुन्हा थेट झालेला राजकीय हस्तक्षेपाचा आरोप. Jain Samaj अलीकडच्या काळात सातत्यानं वेगवेगळ्या निमित्ताने चर्चेत येत आहे. म्हणजे नांदणीच्या मठातल्या लक्ष्मी हत्तीनीचा विषय आहे, त्या विषयावरून Jain Samaj गेली काही काळ चर्चेत होता. मुंबईतल्या कबुतरांच्या विषयांच्यावरून Jain Samaj चर्चेत आहे होता किंवा काही महिन्यापूर्वी मुंबईतल्या एक जैन मंदिरावर पाडण्यात आलं, त्या संदर्भात चर्चेत होता. वेगवेगळ्या कारणांनी Jain Samaj सातत्यानं चर्चेत असताना Jain Samaj सातत्यानं सरकारविरोधात रोष व्यक्त करतोय. अशा परिस्थितीत पुण्यातलं हे प्रकरण पुन्हा भारतीय जनता पक्षासाठी आणि सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं, कारण इथं इथं पुन्हा जैन समाजाच्या एका महत्त्वाच्या ट्रस्टची जागा, त्या जागेचा व्यवहार आणि त्या व्यवहारात थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांचा सहभाग, यामुळे पुन्हा एकदा Jain Samaj आणि सरकार समोरासमोर आल्याचं चित्र दिसून येतं. धन्यवाद.